आरुष आपल्या आईचा एकुलता एक मुलगा होता. मित्रांनो, आरुषचे बाबा नव्हते. आरुष तीन वर्षांचा असेल तेव्हाच त्याच्या वडिलांचे निधन झाले होते. त्यामुळे आता त्याच्या कुटुंबामध्ये फक्त तो आणि त्याची आई दोघेच राहिले होते. मित्रांनो, आरुष आपल्या आईवर खूप प्रेम करत होता. आरुष आपल्या आईची नेहमीच खूप काळजी घेत असायचा आणि तो अशी कोणती चुकी करत नव्हता ज्यामुळे त्याच्या आईला दुःख होईल. आरुष आपल्या आईला नेहमी हेच सांगत असायचा की आई, मी एक दिवस खूप मोठा माणूस बनेन आणि तुझ्या पायावर जगातील सर्व सुख आणून ठेवेन. तेव्हा आरुष लहान होता, पण आरुषचे असे बोलणे ऐकल्यानंतर त्याची आई खूप खुश व्हायची. त्याची आई म्हणायची, तू तर माझा कान्हा आहेस, तू तर माझा जीव आहेस, तू माझ्यासाठी सर्व काही करणार हे मला माहीत आहे. मित्रांनो, आरुषच्या आईच्या जीवनामध्ये जगण्याचा आधार एक मात्र आरुष होता, कारण आरुष आणि आई दोघेही एकमेकांचे आधार होते. वेळ हळूहळू पुढे निघून गेली. मित्रांनो, जो आरुष होता तो खूपच साधा होता, पण अभ्यासात तो खूपच हुशार होता आणि बोलण्यामध्ये त्याला थोडी अडचण येत असायची. त्याचे शब्द थोडे अडखळत बाहेर पडायचे, त्यामुळे त्याचे जेवढे मित्र होते ते सर्वजण त्याची चेष्टा करत असत. जेव्हा आरुष स्कूलमध्ये जायचा तेव्हा त्याचे शिक्षक सुद्धा कितीतरी वेळा त्याची चेष्टा करायचे. पण मित्रांनो, आरुष एक खूपच गरीब कुटुंबातील मुलगा होता, त्यामुळे तो कोणाबरोबर जास्त बोलायचा नाही आणि कोणाच्याही बोलण्याकडे लक्षही देत नसायचा. आरुषची आई आरुषला नेहमी हेच सांगत असायची की बाळा, तुला ह्या जगातील लोक काहीही बोलले तरी तू एका कानाने ऐकून दुसऱ्या कानाने त्यांचे बोलणे सोडून दे, पण कधीच कोणाचे बोलणे मनाला लावून घेऊ नकोस, नाहीतर तुझीच अधोगती होईल आणि तू पूर्ण आयुष्यामध्ये मागे राहशील. तेव्हा आपल्या आईचे असे बोलणे ऐकून आरुष आपल्या आईला म्हणतो, ठीक आहे आई, जसे तू म्हणशील मी तसेच करीन. मित्रांनो, आता आरुष अभ्यासात तर खूपच हुशार होता आणि आरुषचे स्वप्न होते की पोलीस बनायचे आहे, कारण तो कधी त्याच्या आजूबाजूला पोलिसांना पाहायचा तेव्हा तो पोलिसांना सॅल्यूट करायचा. आरुषला खाकी रंगातील वर्दी खूपच आवडत असायची. जेव्हा आरुष आपल्या आईला म्हणाला की आई, मी मोठा झाल्यानंतर मोठा पोलीस अधिकारी बनणार आहे, तेव्हा त्याची आई म्हणते की बाळा, तुला पोलीस अधिकारीच का बनायचे आहे? तू डॉक्टर सुद्धा बनू शकतोस, कलेक्टर सुद्धा बनू शकतोस, तू विमान सुद्धा उडवू शकतोस, पण तुला पोलीस का बनायचे आहे? तेव्हा आरुष म्हणतो की आई, मी पोलीस अधिकारी बनून प्रत्येक गरजवंताची मदत करेन, नेहमीच मी एक चांगला आणि इमानदार माणूस बनून राहीन. मित्रांनो, आता वेळ हळूहळू पुढे निघून जाते आणि आरुषची आई सुद्धा बोलते की ठीक आहे बाळा, तू पोलीस अधिकारीच बन. आरुष जेव्हा दहावीमध्ये पोहोचला तेव्हा आरुष खूपच चांगल्या मार्कांनी पास झाला आणि त्याच्या या यशाचे श्रेय जात होते त्याच्या आईला, कारण आरुषचे पालन पोषण त्याच्या आईने खूपच चांगल्या प्रकारे केले होते. आरुषची आई आजूबाजूच्या घरांमध्ये झाडू पोछा मारणे, भांडी घासणे अशा प्रकारची घरकामे करून जे पैसे कमावत होती.
ते पैसे ती आरुषच्या शिक्षणावर खर्च करत होती आणि आरुषला सुद्धा या गोष्टीची जाणीव होती की माझी आई खूप मेहनत करून पैसे कमवत आहे, म्हणून मला चांगले शिकून आपल्या आईचे नाव मोठे करायचे आहे आणि आपल्या आईला आपला अभिमान वाटेल असे बनायचे आहे. मित्रांनो, आरुष तर खूपच समजदार मुलगा होता. वेळ अजून पुढे निघून गेली. जेव्हा आरुषने बारावीची परीक्षा दिली तेव्हा बारावीच्या परीक्षेमध्ये आरुष पूर्ण शहरात पहिला आला आणि जेव्हा आरुष पहिल्या क्रमांकाने पास झाला तेव्हा त्याला जवळपास पंचवीस हजार रुपयांची शिष्यवृत्ती सुद्धा मिळाली, कारण तो रँकिंगमध्ये आला होता म्हणून त्याला पंचवीस हजार रुपयांची शिष्यवृत्ती मिळाली होती. जेव्हा आरुष ही शिष्यवृत्ती घेऊन घरी पोहोचला तेव्हा आरुषची आई खूपच खुश झाली आणि आरुषला मिठी मारून रडू लागली. तेव्हा आरुष म्हणतो की आई, तू रडत का आहेस? मी तर खूपच चांगले काम केले आहे, मी तर पास झालो आहे, सर्व लोक तिथे माझी प्रशंसा करत होते. तेव्हा आरुषची आई म्हणते, बाळा, आज मी रडत नाही, हे तर माझ्या डोळ्यातील आनंदाश्रू आहेत, तू ते करून दाखवलेस जे तुला करायचे होते. तेव्हा आरुष म्हणतो की नाही आई, अजून मी तो बनलो नाही जे मला बनायचे आहे. तेव्हा आरुषची आई म्हणते, हो बाळा, तो सुद्धा तू एक दिवस नक्कीच बनशील. आता अचानक आरुष एक दिवस आपल्या आईला विचारतो की आई, बाबांना काय झाले होते आणि बाबा कुठे निघून गेले आहेत? तेव्हा आरुषची आई म्हणते की बाळा, तुझे बाबा तर आपल्याच बरोबर राहतात, फक्त ते आपल्याला दिसत नाहीत. तेव्हा आरुष म्हणतो, ठीक आहे आई, मला बाबांची खूप आठवण येते. जेव्हा मी दुसऱ्या मुलांना त्यांच्या बाबांसोबत पाहतो तेव्हा मला सुद्धा माझ्या बाबांची आठवण येते आणि कितीतरी वेळा मला रडायला येते. आरुषचे असे बोलणे ऐकून आरुषची जी आई असते ती खूप उदास होते आणि म्हणते, आरुष बाळा, देवाची माया त्यालाच माहीत माहीत नाही त्याने आपला एवढा मोठा आधार आणि आपला आनंद का हिरावून घेतला. जेव्हा आरुषची आई रडतच या सर्व गोष्टी त्याला सांगते तेव्हा आरुष आपल्या आईला शांत करून दुसरा विषय बोलण्यास सुरुवात करतो. आरुष म्हणतो, आई तू शांत हो, मला पोलीस अधिकारी बनायचे आहे. तेव्हा आरुषची आई म्हणते की हो बाळा, तू पोलीस अधिकारी बन, पण त्यासाठी तू चांगल्या प्रकारे अभ्यास कर, तू खूप मेहनत कर. तेव्हा मित्रांनो, आरुष आपल्या वर्ग शिक्षकांच्या घरी जातो आणि आरुष ही सर्व गोष्ट आपल्या वर्ग शिक्षकांना सांगतो की मला मोठा पोलीस अधिकारी बनायचा आहे आणि त्यासाठी तुमचे मला थोडे मार्गदर्शन हवे होते. तेव्हा त्याचे वर्गशिक्षक आरुषचे असे बोलणे ऐकून खूपच खुश होतात, कारण त्यांनी सुद्धा हेच सांगितले होते की आरुष, तू खूप हुशार आहेस आणि तू खूप पुढे जाशील, एवढेच नाही तर तू आपल्या आईबाबासह या शहराचे नाव सुद्धा मोठे करशील. मित्रांनो, त्यावेळेला आयुषच्या वर्ग शिक्षकांनी त्याला त्याच्या शिक्षणामध्ये खूप मदत केली. आरुषने आता पोलीस अधिकारी बनण्यासाठी परीक्षा देण्यास सुरुवात केली होती. आरुष दिवस रात्र मेहनत करून परीक्षेचा अभ्यास करत होता आणि आरुषची आई सुद्धा आरुषची खूप काळजी घेत होती. आरुषला कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये या गोष्टीची ती विशेष काळजी घेत होती. हळूहळू वेळ पुढे निघून गेली आणि आरुषने युपीएससीच्या परीक्षेची तयारी सुरू केली होती.
आरुष खूपच मन लावून अभ्यास करत होता. आरुष कितीतरी तास शहरातील ग्रंथालयात बसलेला असायचा, कारण आरुषला आपल्या स्वप्नांबरोबर कोणतीही तडजोड करायची नव्हती. आरुषने जेव्हा यू पी एस सीची परीक्षा पास केली तेव्हा आरुष डी I जीच्या पदावर नियुक्त झाला. मित्रांनो, आरुषसाठी डी I जी पद मिळणे काही छोटी मोठी गोष्ट नव्हती. जेव्हा ही बातमी आरुषच्या आईला आणि त्याच्या वर्ग शिक्षकांना समजली तेव्हा त्या दोघांच्याही डोळ्यात अश्रू आले होते. कारण एक गरीब घरचा बिन बापाचा मुलगा जेव्हा डी I जी बनणे ही गोष्ट काही साधारण गोष्ट नव्हती. मित्रांनो, आरुष आता आपल्या स्वप्नांच्या अगदी जवळ आला होता. जवळपास त्याला हवे होते ते पद मिळाले सुद्धा होते. आता वेळ हळूहळू पुढे गेली आणि आरुषची ज्या ठिकाणी डी I जी म्हणून नियुक्ती झाली होती त्या शहराचे नाव होते गंगापूर. ते एक राजस्थानमधील छोटेसे शहर होते. तिथे आरुषची डी I जीच्या पदावर नियुक्ती झाली होती. मित्रांनो, तिथे पदभार सांभाळल्यानंतर तिथे आरुषचे खूपच चांगल्या प्रकारे स्वागत झाले. आता आरुष जो होता तो तिथे एकटाच होता आणि आरुष जेव्हा आपली ड्युटी करत होता तेव्हा त्याच पोलीस स्टेशनमध्ये एक महिला अधिकारी आली होती. आता आरुष जेव्हा त्या महिला अधिकाऱ्याला भेटला तेव्हा त्या दोघांचे विचार एकमेकांना पटू लागले होते. हळूहळू ते दोघे एकमेकांचे मित्र झाले आणि त्या दोघांमध्ये मैत्रीचे रूपांतर प्रेमात कधी झाले हे त्यांना सुद्धा समजले नाही. वेळ पुढे निघून गेली आणि आरुषने आपल्या प्रेमिकेबरोबर लग्न केले. ती त्याच्याच पोलीस स्टेशनमध्ये एसपीच्या पदावर काम करत होती. तिचे नाव माधुरी शर्मा होते. मित्रांनो, आरुषने माधुरी शर्मा बरोबर लग्न केले. लग्न केल्यानंतर आरुष जेव्हा एक महिन्यानंतर आपल्या आईच्या घरी गेला तेव्हा आरुषची आई आपल्या सुनेला पाहून खूपच खुश झाली. कारण मित्रांनो, आरुषला गंगापूर शहरामध्ये जाऊन दोन महिने झाले होते आणि ह्या दोन महिन्यातच एवढे काही झाले होते. आपल्या आईच्या घरी गेल्यानंतर आरुष आपल्या बायकोला म्हणतो, आता मी माझ्या आईला इकडे घेऊन येतो, कारण मी आता तिकडे पूर्णपणे सेटल झालो आहे. मी लग्नही केले आहे आणि तू माझी बायको बनली आहेस. पण माझी आई एकटीच गावी राहते, त्यामुळे मी माझ्या आईला आपल्याच सोबत ठेवू इच्छित आहे. तेव्हा मित्रांनो, जी माधुरी होती ती डी I जी साहेबांना म्हणजेच आरुषला म्हणते, तिकडे आई कुठे राहणार? तेव्हा डी I जी साहेब म्हणतात, कुठे राहणार म्हणजे आपल्याला जो सरकारी बंगला मिळाला आहे त्या सरकारी आवासामध्येच आई आनंदात राहील आणि विशेष म्हणजे ती माझ्या नजरेसमोर राहील. तेव्हा माधुरी असे करण्यास नकार देते. माधुरी म्हणते की तिकडे आईची काळजी कोण घेईल? मी पूर्ण दिवस कामावर असते, तुम्ही सुद्धा पूर्ण दिवस कामावर असता. अशा परिस्थितीमध्ये घरी आईंची काळजी कोण घेईल आणि आई तिथे दिवसभर एकट्या कशा राहतील? तेव्हा जे डी I जी साहेब असतात ते आपल्या बायकोला माधुरीला खूप समजावतात की आई तिकडे बंगल्यावर राहील, आई इथे थोडीफार स्वतःला ॲडजस्ट करून घेईल, तसेही तिकडे नोकर चाकर तर आहेत. परंतु माहीत नाही का माधुरी डी I जी साहेबांच्या आईला तिकडे सरकारी बंगल्यामध्ये आणण्यासाठी तयार नव्हती. तेव्हा डी I जी साहेब म्हणतात की ठीक आहे, तुझी इच्छा नाही तर आईला गावातच राहू दे. त्यामुळे डी I जी साहेबांनी आपल्या आईसाठी गावाजवळील शहरात एक सुंदर घर बनवून दिले आणि त्या घरामध्ये काम करण्यासाठी दोन महिला ठेवल्या. त्या दोन काम करण्यासाठी ठेवलेल्या महिला डी I जी साहेबांच्या आईची खूप सेवा करत होत्या.
परंतु डी आय जी साहेबांची आई नेहमी हेच म्हणत असायची, बाळा मला या कामवाल्या महिलांबरोबर राहायचे नाही, मला माझ्या मुलाबरोबर आणि सुनेबरोबर राहायचे आहे. तेव्हा डी आय जी साहेब म्हणतात की आई, तू फक्त काही दिवस इथे राहा, काही दिवसानंतर मी इथून तुला घेऊन जाईन आणि मी कायमच तुला माझ्याजवळ ठेवीन. कारण मित्रांनो, डी आय जी साहेबांची जी आई होती ती आरुषवर खूपच जास्त प्रेम करत होती आणि डी आय जी बनलेले आरुष साहेब सुद्धा आपल्या आईवर खूप प्रेम करत होते. परंतु काही कारणांमुळे ते आपल्या आईला आपल्याजवळ राहण्यासाठी घेऊन जाऊ शकत नव्हते. आणि त्याचे एक कारण असेही होते की डी आय जी साहेब कामांमध्ये खूपच जास्त व्यस्त होते आणि डी आय जी साहेबांची जी बायको होती माधुरी, ती सुद्धा कामांमध्ये खूपच जास्त व्यस्त असायची. हळूहळू वेळ अशीच निघून जात होती. जवळपास एक ते दीड वर्ष झाला असेल, पण मित्रांनो, जे डी आय जी साहेब होते ते प्रत्येक महिन्याला आपल्या आईसाठी काही पैसे पाठवून द्यायचे. ते पैसे डी आय जी साहेब आपली बायको माधुरीकडे द्यायचे आणि म्हणायचे, हे पैसे गावी आईला पाठवत जा. पण डी आय जी साहेबांची बायको माधुरी ते पैसे डी आय जी साहेबांच्या आईला पाठवत नसायची. मित्रांनो, आता वेळ अशीच निघून गेली होती. त्यानंतर एक दिवस डी आय जी साहेबांनी आपल्या आईला फोन केला आणि आईला विचारले, आई तुला प्रत्येक महिन्याला पैसे मिळत असतील ना आणि तिकडे तुला कोणत्याही प्रकारचा त्रास तर नाही ना? तेव्हा जी डी आय जी साहेबांची आई असते ती म्हणते, अरे बाळा, तू मला कधी पैसे पाठवलेस? इथे तर मला कधीच पैसे मिळत नाहीत. तेव्हा जे डी आय जी साहेब असतात ते म्हणतात, मी तर माधुरीकडे पैसे दिले होते, मग तुला माधुरीने पैसे पाठवले नाहीत का? तेव्हा डी आय जी साहेबांची आई म्हणते, नाही बाळा, सुनबाईंनी एकदाही पैसे पाठवले नाही. तेव्हा डी आय जी साहेब माधुरीला विचारतात की माधुरी, तू प्रत्येक महिन्याला आईला पैसे का पाठवले नाहीस? तेव्हा माधुरी म्हणते की आपण इथे एवढे कमवत नाहीत की तुझ्या आईला सुद्धा पैसे पाठवू शकू. इथे माधुरीच्या मनामध्ये लालचीपणा आला होता, कारण डी आय जी साहेबांचा जो पगार होता तो पगार पाहून माधुरीच्या मनामध्ये लालचीपणा जागा झाला होता. परंतु माधुरी सुद्धा एसपी होती, त्यामुळे माधुरी थोडी मोकळ्या विचारांची होती आणि माधुरीच्या अशा मोकळ्या विचारांमुळेच डी आय जी साहेब आपल्या आईला आपल्याजवळ राहायला घेऊन येत नव्हते. मित्रांनो, वेळ अशीच हळूहळू पुढे जाते, पण आता डी आय जी साहेब आणि माधुरीमध्ये छोटे मोठे वाद होऊ लागतात. कारण माधुरीला डी आय जी साहेबांच्या आईला आपल्याजवळ ठेवणे आवडत नव्हते, तर डी आय जी साहेबांना आपल्या आईला स्वतः जवळ राहण्यासाठी घेऊन यायचं होतं. आता दोघेही हट्ट करू लागले होते. ह्याच कारणाने गोष्ट खूप पुढे निघून गेली होती आणि त्या दोघांमधील वाद खूपच वाढत गेले आणि त्यातूनच डी आय जी साहेबांनी आपली बायको माधुरीला घटस्फोट दिला, कारण आता दोघांचे एकमेकांबरोबर अजिबात पटत नव्हते आणि आईला पाठवण्यासाठी दिलेले पैसे सुद्धा माधुरीने स्वतः जवळ ठेवले होते. ही पैशांची गोष्ट सुद्धा डी आय जी साहेबांसमोर आली. तेव्हा डी आय जी साहेबांच्या मनाला खूपच वेदना झाल्या. मित्रांनो, आता दिवस असेच पुढे जात होते आणि डी आय जी साहेब घटस्फोट घेतल्यानंतर तीन चार महिन्यानंतर आपल्या आईला स्वतः जवळ आणण्यासाठी आईच्या घरी पोहोचले.
तेव्हा डी I जी साहेबांची आई घरी नव्हती, कारण त्यांच्या आईला आता समजले होते की माझा मुलगा आता माझी एवढी काळजी घेत नाही. हा मुलगा आता फक्त त्याच्या बायकोमध्येच गुंतला आहे. परंतु आईला ही गोष्ट माहीत नव्हती की तिच्या मुलाने तिच्या सुनेला घटस्फोट दिला आहे. कारण डी I जी साहेब हा विचार करत होते की ही गोष्ट आईला समजायला नको, जर का आईला ही गोष्ट समजली तर आईला खूप दुःख होईल हे त्यांना माहीत होते. त्यामुळे डी I जी साहेबांनी आपल्या घटस्फोटाची प्रक्रिया जवळपास तीन महिने चालू ठेवली होती आणि तीन महिन्यानंतर माधुरीला घटस्फोट दिला आणि त्यानंतर दोघांचीही वेगवेगळ्या शहरांमध्ये बदली झाली. मित्रांनो, आता डी I जी साहेब जेव्हा आपल्या घरी आपल्या आईला घेण्यासाठी पोहोचतात तेव्हा त्या घरामध्ये कोणीही नव्हते. डी I जी साहेबांनी ज्या दोन महिलांना आईची सेवा करण्यासाठी ठेवल्या होत्या त्या काम करणाऱ्या महिला सुद्धा त्या घरात नव्हत्या आणि डी I जी साहेबांची आई सुद्धा घरी नव्हती. त्या घराला कुलूप लावले होते. जेव्हा डी I जी साहेबांनी आजूबाजूला राहणाऱ्या लोकांकडे चौकशी केली, त्या लोकांनी सांगितले की माहीत नाही, पण इथे जी वयोवृद्ध महिला राहत होती, जी मालकीण होती, त्यांना हे घर सोडून जवळपास दोन महिने झाले आहेत आणि त्या घरामध्ये काम करण्यासाठी दोन महिला होत्या, त्या दोघी सुद्धा आता इथे येत नाहीत. हे ऐकल्याबरोबर डी I जी साहेब खूपच घाबरून जातात, कारण डी I जी साहेबांच्या आईचे वय झाले होते. डी I जी साहेबांची आई वयोवृद्ध झाली होती. त्यामुळे डी I जी साहेब विचार करत होते की शेवटी माझी आई कुठे गेली असेल, माझ्याकडून एवढी मोठी चुकी कशी होऊ शकते, काय मी माझ्या आईला कुठे हरवली तर नाही ना. त्यानंतर डी I जी साहेब आपल्या आईचा खूप शोध घेतात. ज्या शहरामध्ये डी I जी साहेबांनी आपल्या आईसाठी घर बनवले होते त्या शहरातील एक एक वृद्धाश्रमात जाऊन डी I जी साहेब आपल्या आईचा शोध घेत होते, पण तिथे कुठल्याच वृद्धाश्रमात त्यांना आपली आई सापडत नाही. तेव्हा डी I जी साहेब खूपच जास्त परेशान होतात. त्यानंतर डी I जी साहेबांनी खूप प्रयत्न केले, खूप पोलीस फोर्स आपल्या आईच्या शोधासाठी कामाला लावला. त्यांना सक्त ताकीद दिली होती की माझ्या आईला काहीही करून शोधा, परंतु त्यांना डी I जी साहेबांची आई सापडली नाही. मित्रांनो, आता दिवस असेच निघून गेले. डी I जी साहेब आता एकटेच राहिले होते, कारण त्यांच्या आयुष्यामध्ये आता नाही बायकोचे सुख होते, नाही आईचे सुख. आता डी I जी साहेब विचार करतात की मला काही वेळासाठी एकट्यालाच राहावे लागेल. पण मित्रांनो, जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये महाकुंभमेळा चालू झाला होता आणि डी I जी साहेब मानसिक शांतीसाठी महाकुंभमेळ्यासाठी ट्रेनने प्रवास करून जात होते. जेव्हा ते एका स्टेशनवर चहा पिण्यासाठी उतरले तेव्हा त्यांच्याजवळ एक वयोवृद्ध महिला आली आणि त्यांच्याकडे पैसे मागू लागली. तेव्हा जसे डी I जी साहेबांनी मागे वळून पाहिले तेव्हा ती पैसे मागणारी वयोवृद्ध महिला दुसरी कोणी नसून डी I जी साहेबांची आई होती. मित्रांनो, खरं तर त्यावेळी डी I जी साहेब साध्या कपड्यांमध्येच प्रवास करत होते. आता जसे त्यांनी आपल्या आईला पाहिले तेव्हा ते अचानकपणे रडू लागले आणि म्हणाले, आई, तू इथे काय करत आहेस?
मी तुला तिथे घर बनवून दिले होते. त्या घरामध्ये तुझी सेवा करण्यासाठी दोन कामवाल्या महिला ठेवल्या होत्या. मग तरीसुद्धा तू हे सर्व काय करत आहेस? तेव्हा डी I जी साहेबांची आई रडतच म्हणाली, बाळा, तू तुझ्या प्रेयसी बरोबर लग्न केले होतेस, त्यानंतर तू मला विसरला होतास ना? तू कितीतरी महिने मला भेटण्यासाठी आला नव्हतास आणि मला फोन करून सुद्धा माझ्या बरोबर बोलत नव्हतास. तू एवढा व्यस्त झाला होतास की तू हेच विसरून गेलास की तुझी एक आई सुद्धा आहे. आपल्या वयोवृद्ध आईचे असे बोलणे ऐकल्यावर डी I जी साहेबांना खूप दुःख होते. त्यामुळे त्याच रेल्वे स्टेशनवर डी I जी साहेब आपल्या आईच्या पायावर डोके ठेवून तिची माफी मागू लागतात आणि म्हणतात की, आई मला माफ कर. कदाचित जगात एवढा नालायक मुलगा मीच असेन जो स्वतःच्या आई बरोबर असा वागला. पण आई, त्या वेळेला मला काहीच कळत नव्हते की काय योग्य आहे आणि काय अयोग्य आहे. तेव्हा आई म्हणते, बाळा, ह्यालाच तर जीवन म्हणतात. जर तुला सर्व काही समजले असते तर आज मी इथे भीक मागत नसती. तेव्हा डी I जी साहेब आपल्या आईला मिठी मारून खूप रडतात आणि म्हणतात की, आई, तू माझ्यासोबत चल. तुला हे सर्व करण्याची काहीच गरज नाही आणि तू आपले घर का सोडलेस? तेव्हा आई म्हणते, बाळा, मी त्या घरात काय करणार होती? त्या घरात माझे असे कोणीच नव्हते. माझा मुलगा नव्हता की माझी सून नव्हती, कोणीही नव्हते. तेव्हा डी I जी साहेब म्हणतात, काय हरकत नाही आई, तू माझ्यासोबत कुंभमेळ्यात चल. तिथे आपण काही दिवस शांततेत राहू. त्यानंतर मी तुला त्या शहरात घेऊन जाईन जिथे माझी डी I जी म्हणून नियुक्ती झाली आहे. तेव्हा डी I जी साहेब आपल्या आईला घेऊन कुंभमेळ्यात जातात. आता डी I जी साहेबांना समजले होते की जीवनामध्ये आईचे असणे किती महत्त्वाचे आहे. प्रत्येक मुलगा आपल्या आईवर प्रेम करतो आणि मुलगा सुद्धा आपल्या आईविषयी पहिला विचार करतो. पण काही वेळा अशा काही गोष्टी घडतात ज्या आपल्याला आईच्या प्रेमापासून दूर करतात. मित्रांनो, आता कुंभमेळ्यात डी I जी साहेब आपल्या वयोवृद्ध आईला घेऊन फिरत होते. तेव्हा खूप लोक डी I जी साहेबांना पाहत होते, कारण डी I जी साहेबांच्या आईचे वय जास्त होते. तेव्हा लोक असा सुद्धा विचार करत होते की हा किती नशीबवान मुलगा आहे जो आपल्या वयोवृद्ध आईला घेऊन या कुंभमेळ्यात स्नान करण्यासाठी घेऊन आला आहे. हा अगदी श्रावण बाळ आहे. पण खरी गोष्ट काय होती ते डी I जी साहेब आणि त्यांच्या आईलाच माहीत होते. आता डी I जी साहेबांना खूपच पश्चाताप होत होता की मी माझ्या आईबरोबर जे काही केले ते खूपच चुकीचे केले. म्हणून त्या कुंभमेळ्यादरम्यान डी I जी साहेब आपल्या आईला वचन देतात की, आई, आजपासून तुला माझ्याकडून कोणत्याही प्रकारचे दुःख किंवा कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही. मी नेहमी तुला माझ्यासोबत ठेवीन. तर मित्रांनो, हळूहळू वेळ अशीच पुढे निघून जाते. डी I जी साहेब आपल्या आईला घेऊन आपल्या आईच्या घरी येतात. आपल्या आईच्या घरी राहिल्यानंतर काही दिवसांनी ते परत आपल्या सरकारी बंगल्यामध्ये राहायला गेले, जिथे त्यांची नियुक्ती झाली होती. पण आता जाताना ते आपल्या आईला बरोबर घेऊन गेले होते. जेव्हा डी I जी साहेबांच्या आईने त्या सरकारी बंगल्यामध्ये प्रवेश केला तेव्हा डी I जी साहेबांची आई खूपच आनंदित झाली, कारण तो सरकारी बंगला पाहून डी I जी साहेबांच्या आईला खूपच आनंद झाला आणि त्यांची आई म्हणाली, बाळा, शेवटी तू तुझे जे स्वप्न होते, ध्येय होते ते पूर्ण करून दाखवलेसच. ते तू तुझ्या लहानपणीच मला सांगितले होतेस.
तेव्हा डी I जी साहेब म्हणतात, हो आई, मी तुला सोडून सर्व काही कमावले होते, पण आता तू भेटली आहेस, आता मला दुसऱ्या कोणत्याच गोष्टीची गरज नाही आहे. एवढं बोलून डी I जी साहेब रडत रडत आपल्या आईला मिठी मारतात. पण आईची माया सर्वांनाच माहीत आहे. आई म्हणते, बाळा तू रडू नकोस, तू कसाही वागलास अथवा असलास तरी तू माझाच मुलगा आहेस. चुकी ही प्रत्येक माणसाकडून होते, तू तुझी चुकी विसरून जा. त्यानंतर तेव्हा आई आणि डी I जी साहेब मोठ्या आनंदाने त्या घरात एकत्र राहू लागले. मित्रांनो, डी I जी साहेबांनी आपल्या बायकोला घटस्फोट देऊन मनापासून आईचा शोध घेतला, म्हणून कदाचित देवानेच त्या माय लेकाची भेट घडवून दिली. आणि ज्या माऊलीने आपल्या मुलाला तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपून बापाची कमतरता भासू दिली नाही किंवा त्याच्या शिक्षणासाठी कधीच अडवणूक केली नाही, अशा माऊलीचे शेवटचे दिवस आपल्याला मुलाबरोबर आनंदात जगण्याची संधी दिली. तर तुम्हा सर्वांना ही घटना कशी वाटली ते तुम्ही आम्हाला कमेंट बॉक्स.